मला एक प्रश्न पडला की या अगोदर ज्यांच्याकडून कुणबी नोंदी आहे मग त्यांना कुठल्या आधारावर सर्टिफिकेट दिला जायचं हे समाज हिताचं काम आहे समाजाला समजून सांगणं समाजाला मी समजून सांगतोय प्रबोधन करतोय की कृपया हा कागद घेऊन अधिकाऱ्यांकडे जाऊ नका अधिकारी तुम्हाला सर्टिफिकेट देऊ शकणार नाही आणि तुम्ही स्वतः विधिमंडळामध्ये आम्हाला मतदान केलेलं मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे मग प्रश्न असा पडतो की जर तुम्ही आरक्षण आम्हाला दिलं तर भुजबळ साहेब तो अहवाल तुम्ही स्वीकारला मग तुम्हाला काय अधिकार आहे मराठा समाज मागासने म्हणण्याचा आणि त्यांच्या प्रामाणिकपणावर माझा प्रश्न आहे का ते बोळीच नाही कारण फार दिवसांनी मराठा समाजाला संघटित करून मुंबईला नेणारा एक चांगलं नेतृत्व आमचं आहे माझा प्रश्न काय माझा प्रश्न राज्य सरकारला आहे विखे पाटील साहेबांना सरकारपेक्षा विखे पाटील साहेबांना विखे पाटील साहेबांनी काय सांगितलं की यामुळे मराठा समाजाला ओबीसी आरक्षणाचा फायदा होणार आहे मी समाजाची न्यायालयीन लढाई लढतो आहे माझं जबाबदारी आहे कोणाला चांगलं वाटेल कोणाला वाईट वाटेल तर समाजाला स्पष्ट भूमिका सांगितली पाहिजे या जी आरमध्ये फर्स्ट पॅराग्राफमध्ये काय आहे की हिस्ट्री ऑफ मराठवाडा आहे जसं माझं गाव दौलताबाद देवगिरी इथला किल्ला काय सांगतो इथं किल्ल्याचं काय महत्व आहे आणि किल्ल्याचं काय वैशिष्ट्य वगैरे वगैरे त्यात उल्लेख आहे लास्ट पॅराग्राफमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की मराठा समाजाला ज्या काय नोंदी सापडलेल्या आहेत त्या आधारे प्रमाणपत्र लागत असतील पुरावे असतील तर अशा अशा पद्धतीने अर्ज करावा मला एक प्रश्न पडला की या अगोदर ज्यांच्याकडं कोण मी नोंदी आहे मग त्यांना कुठल्या आधारावर सर्टिफिकेट दिलं जायचं ह्याच आधारावर दिलं जायचं एवढा साधा प्रश्न मी विचारला पुढचा प्रश्न त्याच्यामध्ये आहे की ज्यांच्याकडं नोंदी नसतील त्या ग्रह चौकशी अहवालाची पद्धत आहे याच्यावर मी बोललो ज्या दोन तीन गोष्टी ग्रामसेवक तलाटी यांचा समावेश तलाट्याचं रोज याच्यामध्ये ऑलरेडी असतो मी याच्यावर बोललो आणि सरकारने त्याच्यामध्ये सांगितलं की शिंदे समिती काम करते आहे आणि शिंदे समितीने याच्यामध्ये लवकर काम करावं व शासकाला कळावं शासन याच्याबद्दल विचार दिने त्यामुळे हा निर्णय आहे का तर हा निर्णय नाही हे सरकारने जी पद्धत आहे रिझर्वेशनचे सर्टिफिकेट देण्याची जी सगळ्यांना लागू आहे त्याच्यावर दिलेला कागद आहे ही माहिती पुस्तिका आहे आणि सांगितलेलं आहे की भविष्यामध्ये शिंदे समिती जे कार्य करील त्याच्यावर आम्ही लवकरात लवकर कारवाई करू मग पटेल पाटील असे म्हणालेले आहेत की सरकारने जो जी आर काढलेला आहे ते सर्व बरोबर आहे आणि ज्यांना समाजाच्या हिताचे जे लोक आपल्या समाजातील लोक विचार करत नाही त्यांनी अशा प्रकारे समाजाचं वाटोळ करायला नको हे बघा जरंग पाटील यांचा पूर्ण सन्मान आहे मान सन्मान ठेवून मी बोलतो ते काय बोलले त्यांना बोलण्याचा अधिकार आहे परंतु समाज मला न्यायालयीन लढायची जबाबदारी देतो कायद्यामध्ये दे काय घडलं हे सांगण्याची जबाबदारी माझी आहे त्या जबाबदारीचं भान ठेवून मी परत एकदा सांगतो या कागदाचा उपयोग फारसा नाही त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे पुढे की आता यापुढे जे लोक समाजातील समाजाच्या विरोधात वागतील त्यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून उत्तर देण्यात येईल जे लोक वागतील त्यांना ना हे समाज हिताचं काम आहे समाजाला समजून सांगणं समाजाला मी समजून सांगतोय करतो करतोय की कृपया हा कागद घेऊन अधिकाऱ्यांकडे जाऊ नका अधिकारी तुम्हाला सर्टिफिकेट देऊ शकणार नाही कारण त्याच्यामध्ये नियमवाली घातण्यात आलेली जी जुनी नियमवाली तीच सांगण्यात आलेली हे समाज हिताचं काम आहे कदाचित त्यांच्या दृष्टिकोनातून जे समाजाच्या विरोधात काम करत त्यांना बोलले असतील तर ते त्यांना ते लागू होईल हे समाज हिताचं काम मी करतोय छगन भुजबळ साहेबांच्या बद्दल मला थोडं स्पष्ट बोलायचं आहे परवा देखील त्यांचं वक्तव्य मी ऐकलं त्यांनी सांगितलं मराठा समाज माग असलेले नाही असे अनेक प्रकारचे अहवाल आहे मी त्यांना आठवण करून दे इच्छितो की सगळे अहवाल संपुष्टात आलेले नंतर शेवटचा जो आयोग होता त्यांनी मराठा समाज माग असं सांगितलेलं आहे आणि तुम्ही स्वतः विधिमंडळामध्ये आम्हाला मतदान केलेलं मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे मग प्रश्न असा पडतो की जर तुम्ही आरक्षण आम्हाला दिलं तर भुजबळ साहेब तो अहवाल तुम्ही स्वीकारला मग तुम्हाला काय अधिकार आहे मराठा समाज मागासने म्हणण्याचा हा नंबर वनचा प्रश्न नंबर दोनचा प्रश्न असा आहे की भुजबळ साहेब यांनी मला थोडं स्पष्ट करावं व सांगावं याच्यामध्ये का किंवा काल त्यांनी मान्य मुख्यमंत्री महोदयांचं स्टेटमेंट बघावं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं या आरक्षणामुळे कोणालाही धक्का बसलेला नाही या आरक्षणामध्ये जे समाज घटक ज्यांच्याकडे प्रक्रिया पूर्ण होतील अशांना सर्टिफिकेट दिलं जाईल तर भुजबळ साहेब असं वक्तव्य करतो मला कल्पना करतील साहेब काय त्यांची भूमिका यावर मी याच्यावर बोलेल कारण अजून ते काही बोललेले नाहीये त्यांनी बारकावे सांगितलेले मग त्याच्यावर आम्ही उत्तर देऊ एक अपडेट आता एक आलेली आहे मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मराठा आरक्षण अर, उपसमितीची उपसमिती आहे तसंच ओबीसी आरक्षण उपसमिती गठित करण्यात आली म्हणजे त्याची घोषणा करण्यात आली गठीत आजच करण्यात येणार ठीक आहे ना आता ओबी जे समाज मराठा समाज ओबीसीत जाईल तर आम्हाला ते समितीची गरज आहे त्यामुळे ते, ते समितीच मी स्वागत करतो त्या समितीचे अध्यक्ष छगन भुजबळ असतील कोणी असू द्या आता जे ओबीसी असतील मराठ्यां करते। का मी काय म्हणतो विरोधच करतो भुजबळ साहेब असो का देशातला कोणताही नागरिक असो ज्याच्याकडे पुरावा आहे ज्याच्याकडे कोणी मी नोंद त्याला कोणीच थांबू शकत नाही हा शासन निर्णय आहे विरोध करण्याचा संबंधित त्यांच्या विरोधाला असणार आहेत पण त्या समितीमध्ये प्रत्येक पक्षाचे दोन दोन सदस्य असणार ते शासनही ठरवावं ते शासकीय बाब आहे ते काही फार त्याला महत्वाचा विषय नाही आणि उलट आता याच्या पुढच्या काळामध्ये आम्ही जेव्हा ओबीसीत जाऊ तर आम्हाला ओबीसी समितीकडेच काम पडेल झालेला जा, नाही आहे कार्यकर्त्यांनी समाज बांधवांनी थोडी वकिलाशी चर्चा करावी वकिलाला विचारावं हो, आम्ही अर्ज कसा करावा आज हो। मिळत असेल ते मी स्वागत करेल ओबीसी नेते आंदोलन करतो तर ते कोणत्या आधारे करतायत तेही मला कळायला तयार नाही त्यांनी सांगावं की याच्यामुळे त्यांना धक्का लागला राज्य सरकार सांगतं आहे की आम्ही कोणाला धक्का लावला नाही मग हे कशामुळे आंदोलन करत आहे हे आम्हाला कळत नाही